नमस्कार, मी सिद्धेश ताकवले. सकाळचे 8 वाजता आणि आपण पाहता Jai Maharashtra बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी बीडच्या पुरासंदर्भातली. आमदार पंकजा मुंडे आता बीडच्या पूरस्थितीचा आढावा घेणार आहेत. नागरिकांना सतर्क राहण्याचं मुंडे यांनी आवाहन केलंय. पण मराठवाड्यामध्ये सध्या पूरस्थिती भीषण आहे आणि त्यामुळेच आता याच पार्श्वभूमीवरती बीडमधल्या पूरस्थितीचा आढावा पंकजा मुंडे घेणार आहेत.
कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्र्यांशी बोलण्यासाठी आणि ह्या विषयावर गांभीर्याने उपाययोजना करण्यासाठी, आपलंच म्हणणं, आपलीच प्रतिनिधी म्हणून बोलण्यासाठी मी इथे आलेली आहे. कॅबिनेट झाली, मुख्यमंत्र्यांची बैठक झाली की परवा परत मी येते जिल्ह्यात, जितकं शक्य आहे तिथे भेट द्यायला आणि लोकांच्या सांत्वनासाठी, लोकांच्या भेटीसाठी, त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी. तर तुम्ही घाबरून जाऊ नका, मनोबल हरू नका, स्वतःच्या जीवाची काळजी घ्या, उगीचच वाहत्या पाण्यामध्ये गाडी घालू नका, उगीचच पोहायचा प्रयत्न करू नका, जिथे आहेत तिथे जीव मुठीत धरून थांबा. मी कलेक्टरशी बोलले, जेवढी यंत्रणा शक्य आहे तेवढी पाठवून तिथले लोकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न आपण करू.